नव्हती ते संत करिता कीर्तन, संतांचे ते आप्त नव्हती संत. मित्रांनो, या अभंगामध्ये जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी अगदी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की संतांचे आप्त, संतांचे नातेवाईक, संतांचा परिवार हा संत असू शकत नाही. अगदी त्याच पद्धतीने महामानवांचे वंशज सुद्धा महामानव असू शकत नाहीत. परंतु मित्रांनो, माननीय prakash ambedkar साहेबांनी त्यांच्या जीवनामध्ये, त्यांच्या कार्यामुळे, त्यांच्या ध्येय धोरणामुळे, त्यांच्या अभ्यासामुळे, त्यांच्या व्यासंगामुळे असं स्थान निर्माण केलेलं आहे की त्या स्थानामुळे आज ते महामानवांचे खरे खुरे वारसदार शोभून दिसतात. मित्रांनो, माननीय prakash ambedkar साहेबांचं आकलन तुम्ही केवळ vanchit bahujan aghadi या पक्षावरून करू शकत नाहीत, कारण राजकारणामध्ये यश येत असतं, अपयश येत असतं, त्यामुळे माणूस छोटा किंवा मोठा होत नसतो. माणूस छोटा किंवा मोठा हा त्याच्या ध्येय धोरणामुळे, त्याच्या विचारामुळे होत असतो. महामानवांचे, साधू संतांचे विचार तो किती जीवनामध्ये आचरणात आणतो यावरून त्या माणसाची महानता असते. आणि माननीय prakash ambedkar साहेबांनी जो मार्ग स्वीकारलेला आहे तो महामानवांचा आहे, वारकरी साधू संतांचा आहे आणि त्यामुळे आज एक अढळ स्थान समाजामध्ये त्यांना प्राप्त झालेलं आहे. आज त्यांच्या विचाराला मुख्यमंत्र्या इतकी किंमत आहे. म्हणजे मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे इतरही वारस आहेत, इतरही वंशज आहेत, छत्रपती शाहू महाराजांचेही वारस आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचेही वारस आहेत. परंतु या सर्वांमध्ये माननीय prakash ambedkar साहेबांनी केलेलं आपलं स्थान, निर्माण केलेलं आपलं स्थान अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ही एक ऐतिहासिक घटना ठरणार आहे. त्यामुळे माननीय prakash ambedkar साहेबांच्या भूमिकेकडे ओबीसी प्रवर्गाने पाहणं गरजेचं आहे, समजून घेणं गरजेचं आहे. माननीय prakash ambedkar साहेबांनी ओबीसींना आरक्षण मिळवून दिलं, ही ऐतिहासिक घटना अनेक ओबीसींना माहीत नाही. आज महाराष्ट्रामध्ये ओबीसींचा एकही सर्वमान्य असा नेता नाही. जेवढे काही ओबीसींचे नेते आहेत ते अगोदर त्यांच्या स्वतःच्या जातीचे नेते आहेत, नंतर ओबीसींचे नेते आहेत, परंतु संपूर्ण ओबीसी समाज त्यांना स्वीकारत नाही. ओबीसींचा सर्वात मोठा नेता समजले जाणारे chhagan bhujbal त्यांना आपण लोकसभेमध्ये पाहिलं, त्यांना कुठं प्रचारही करू दिला नाही, त्यांना साधं लोकसभेचं तिकीट सुद्धा भेटलं नाही. आणि ज्यावेळेस त्यांच्या पक्षातून राज्यसभेवर जाण्याची वेळ आली आणि त्यावेळेस chhagan bhujbal यांची राज्यसभेवर जाण्याची इच्छा होती, त्यावेळेस सुद्धा अजित पवार यांनी त्यांना राज्यसभेवर पाठवलं नाही. आज सर्वोच्च ओबीसी नेता असणारे chhagan bhujbal यांचा वापर देवेंद्र फडणवीस त्यांच्या सोयीप्रमाणे करतात. देवेंद्र फडणवीस म्हणतील तेवढंच बोलण्याची मुभा chhagan bhujbal यांना आहे. म्हणजे एकदम रिमोट कंट्रोल देवेंद्र फडणवीस यांच्या हातामध्ये आहे. अशा पद्धतीचं जीवन chhagan bhujbal यांचं झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये ओबीसींना कोणीही नेता नाही. ही जी एक स्पेस निर्माण झालेली आहे, तरी सुद्धा मित्रांनो ओबीसी जागृत व्हायला तयार नाही. ओबीसी मधील ज्या प्रमुख जाती आहेत त्या आपापल्या नेत्याला सोडायला तयार नाहीत. आणि ओबीसींचं खरं नेतृत्व जर कोणी आज करू शकत असेल तर ते आज मान्य prakash ambedkar साहेब करत आहेत. अकोल्यामध्ये काय झालं? अकोल्यामध्ये ठीक आहे की मराठा समाजाने 90% 95% मराठा समाजाने मान्य prakash ambedkar साहेबांना मतदान केलं नाही, 4-5% मराठा समाजाने केलं असेल, परंतु ओबीसी समाज राज्यामध्ये जर 60% ओबीसी जरी धरला तरी मित्रांनो या 60% ओबीसींनी जर मान्य prakash ambedkar साहेबांना जर मतदान केलं असतं तर अकोल्यामध्ये लाखोंच्या मतांनी मान्य prakash ambedkar साहेब निवडून आले असते. एवढं होऊन सुद्धा मान्य prakash ambedkar साहेब ओबीसींसाठी लढत आहेत, ओबीसींसाठी यात्रा करत आहेत. आणि या अनुषंगाने ओबीसीतील ज्या मोठाल्या जाती आहेत त्या मात्र काही जरी झालं स्वतःच्या फायद्यापुरत्या मान्य prakash ambedkar साहेबांकडे येतील, परंतु ज्यावेळेस मतदानाची वेळ येईल त्यावेळेस आपला नेता जिकडं सांगेल, आपल्या जातीचा नेता जिकडं सांगेल तिकडंच हे लोक मतदान करणार. हे सुद्धा vanchit bahujan aghadiने लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि खरा जो ओबीसी आहे, खरा ओबीसी म्हणतोय मी, खरा ओबीसी हा जो मायक्रो ओबीसी आहे, ज्यामध्ये लोहार असेल, सुतार असेल, कुंभार असेल, मित्रांनो हे लोक खरे ओबीसी आहेत. आणि किमान या लोकांनी तरी vanchit bahujan aghadiसोबत ठामपणे उभा राहणं गरजेचं आहे. या लोकांना कोणताही पक्ष तिकीट देत नाही, परंतु vanchit bahujan aghadi यांना तिकीट देतं, मतदान करतं, निवडून आणण्याचा प्रयत्न करतं. आता त्या समाजातील लोकांनी त्यांची सुद्धा जिम्मेदारी आहे की आपण एकत्रित येऊन आपला एखादा नेता तयार करणं आणि त्याला विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये कसं पाठवता येईल यासाठी आर्थिक रसद, मतदानाची रसद, एकजुटीची रसद मान्य prakash ambedkar साहेब यांच्या पाठीमागं पुरवणं गरजेचं आहे. आता मान्य prakash ambedkar साहेबांनी त्यामध्ये जी आरक्षण बचाव यात्रा आहे त्यामध्ये एक मुद्दा घेतला की ओबीसींचे 100 आमदार बनवणे, परंतु माझ्या माहितीस्तव किमान 100 आमदार ओबीसींचे सध्या राज्यामध्ये असतील, कारण 288 विधानसभेचे आमदार आहेत, त्यापैकी 140 मराठा समाजाचे आहेत, म्हणजे जवळपास 150च्या वर आमदार उरतात. आणि या 150 पैकी 50 SC STचे जरी धरले तरी 100 आमदार ओबीसींचे सध्या राज्यामध्ये आहेत. आणि या 100 आमदारापैकी एकही आमदार मान्य prakash ambedkar साहेबांचा किंवा vanchit bahujan aghadiचा नाही, परंतु जे काही 100च्या वर आमदार ओबीसींचे आहेत ते ओबीसी मधील प्रमुख जातीमधील आहेत, जे लोक खरे ओबीसी आहेत. खरे ओबीसी हा शब्द मी का वापरत आहे, कारण मराठा, कुणबी, माळी, तेली, धनगर, वंजारी मित्रांनो या समकक्ष जाती आहेत. यांचं सामाजिक आणि आर्थिक मागासलेपण जवळपास सारखं आहे. धनगर समाजातील केवळ काही घटक सोडता, कारण जे लोक धनगर समाजातील एक घटक, संपूर्ण समाज नव्हे, धनगर समाजातील एक घटक जो आजही भटकंती करत आहे त्या वर्गाला सुद्धा विशेष आरक्षण असणं गरजेचं आहे. परंतु जो उर्वरित धनगर समाज आहे, वंजारी समाज आहे, माळी आहे, कुणबी आहे, यांचं सामाजिक आणि आर्थिक मागासलेपण एकदम सारखंच आहे, त्यामध्ये फरक करता येणार नाही. आणि जे खरे ओबीसी आहेत या ओबीसींनी मात्र मान्य prakash ambedkar साहेबांच्या मागं या निमित्ताने उभा राहावं, कारण तुमचे लोकप्रतिनिधी नाहीत. ओबीसींचे जरी लोकप्रतिनिधी म्हणायपुरते टेक्निकली असले तरी जे खरे ओबीसी आहेत त्यांचे प्रतिनिधी नाहीत, याचा विचार ओबीसींनी करावा आणि मान्य prakash ambedkar साहेबांचं नेतृत्व स्वीकारावं. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.